पाठीमागील 5 दिवसात जी परिस्थिती होती तीच परिस्थिती आज या क्षणाला आली आहे. खरं तर गेल्या 5 दिवसात शेतकऱ्याचं भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे आणि हे नुकसान शासनाची मदत येईल त्यावेळेस येईल, पंचनामे होतील आणि त्यावेळेस ती मदत येईल. पण आता शेतकऱ्यांना खरी मदत आहे ह्या भूम परांडा वाशी तालुक्यातील सर्व जनतेची आणि लोकप्रतिनिधीची. खरं तर त्या फेसबुकवर, व्हॉट्सअपवर मी आज बघितलं, ज्या नेत्याचे कार्यकर्ते 24 तास त्याची फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअपवर पोस्ट चालवतात, ती कार्यकर्ते आज पश्चिम महाराष्ट्रातील लोकांना विनंती करतात की इथं पूरग्रस्तासाठी मदत करा. खरं तर पश्चिम महाराष्ट्राच्या लोकांनी मदत केली, त्याची इच्छा असेल त्यांनी जरूर केली पाहिजे. पण मला एक सांगायचं आहे, अरे चेल्या चपाट्यांनो, तुझा आमदार खासदार 25-25 वर्ष यांच्या घरात आमदारकी आहे. एक टर्म खासदार आहे, 2 टर्म खासदार, एक टर्म आमदार, आणि बांधावर आलं की म्हणायचं माझ्याकडे देण्यासाठी काहीच नाही. शेतकरी जास्त काही मागत नाही तुम्हाला, त्याचा संसार फक्त रुळावर आणायचा आहे. त्यासाठी आता फिरून त्याचा संसार रुळावर येणार नाही. शासनाची मदत होणार आहे, ती पंचनामे होणार आहे, ते तर होणार आहे, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा कळतंय. पण जी लोक फेसबुकवर पश्चिम महाराष्ट्राला आव्हान करतायत, बाबा आता तुला माझी विनंती आहे, जा आणि त्याला खरी परिस्थिती सांग की आता ह्या भूम परांडा वाशीतील जनतेला इलेक्शनच्या टायमात परिस्थिती नसताना तुम्ही बूथला 5-5 10-10 हजार कसं देतात? अरे त्याच गावाला तेवढं तरी पैसे, आता ही परिस्थिती दुष्काळाहून भयानक आहे, त्यामुळे आता फक्त मोकळे फिरणं बंद करा आणि या शेतकऱ्याला काहीतरी तुमची मदत होईल. माझी तर शेतकऱ्याला विनंती आहे, माझा जरी आमदार असला तरी त्याला तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे की बाबा आता फिरायचं बास करा आणि आम्हाला तुमच्याकडून काहीतरी मदतीची अपेक्षा आहे. ह्या गेल्या 5 दिवसापासून आम्ही जे जे पूरग्रस्त आहेत भूम परांडा वाशिम 5000 कुटुंबांना आम्ही किटचं एक अन्नधान्य एक मदत नाही तरी आमदाराचं कर्तव्य आहे. पण ह्याच्या पलीकडे सांगतो, माझा माझ्या आमदारावर पूर्ण विश्वास आहे. अरे तुम्ही आता ज्यावेळेस उद्यापासून दौरा करताना त्यावेळेस मोकळं दौरं करू नका, त्या शेतकऱ्याला काहीतरी दिलासा देताल. आणि चेले चपाटे सुद्धा तुमच्या आमदाराला खासदाराला सांगतात की आता आपल्याला काही ना काही या शेतकऱ्याला मदत करावी लागेल, कारण ही परिस्थिती आता खरंच भयानक होत चालली आहे. त्यामुळे आता अपेक्षा करतो ज्यावेळेस तुम्ही आता फिरताल त्यावेळेस नक्कीच ह्या भूम परांडा वाशीसाठी मदत घेऊन येताल एवढीच अपेक्षा करतो. आणि याच्या पलीकडे सांगतो, मी आमच्या सुद्धा आमदाराला सांगतो की आता साहेब आपण सामान्य कुटुंबांना तात्पुरती का होईना एक दिलासा म्हणून अन्नधान्य वाटप केलं. याच्या पलीकडे सुद्धा आपल्याला जाऊन मदत करावं लागणार आहे, कारण ही मदत नाही तर आपलं आमदार म्हणून कर्तव्य असेल. आणि माजी आमदारांना ज्यांना ज्यांना आमदार होण्याचा आता कंड आहे ना, त्यांनी आता या शेतकऱ्यासाठी, या पूरग्रस्तासाठी मैदानात उतरावं. तुमची काही परिस्थिती नाजूक नाहीये, तुमच्या प्लॉटिंग आहे, तुमचं व्यवसाय आहे, त्यामुळं लोकांना येड्यात काढायचं बंद करा. आणि आता तरी तुम्ही उद्यापासून माझी अपेक्षा आहे लोकांना फुल न फुलाची पाकळी मदत करतात एवढीच अपेक्षा करतो.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.